नमस्कार, हाय मित्रांनो, नमस्ते नमस्ते. आपल्या घरी कोण आहे ते बघा.
<laughs> मित्रांनो, आज दाजींच्या घरी आलोय पंढरपूरला बरं का, हरिहर रेसिडेन्सी. आणि त्याबरोबर रवी दादा पण आपल्या बरोबर आहेत काय. आणि आता असं झालं की आता जवळजवळ दुपारच्या 12 वाजत आलेत काय, आणि दर्शनासाठी जायचं नियोजन आहे आमचं. हे दोघं त्यांचं चाललेच होते पुढं, पण आता दादा
इथं आले, आम्ही परत आलो माघारी, निघालो दर्शनासाठी. खाली गर्दी म्हणजे आम्ही तुम्हाला सोडतो म्हणजे गाडीवर चला. तिथं परत परत आलो तर चहा पाणी करून याला घेतो, आम्ही देवाला जातो, मग दाखवतो तुम्हाला बाकीचं पुढचं व्हिडिओ.
येस. पंढरपुरात जे लोकल लोक राहतात ते वारकऱ्यांचा मान सन्मान कसा करतात मित्रांनो, त्याचा एक प्रत्यय आलाय काय. मी असू द्या किंवा रवी दादा असू द्या, आज या दाजी आणि आल्यानंतर तुम्हाला म्हणतो मस्त चहा पाणी फराळ नाश्ता व्यवस्थित झाला. त्यानंतर जायच्या अगोदर ही आज आज या बुक्याला आणि ही जी मान सन्मान आहे टावल टोपीचा, मित्र म्हणतो याची सोन्या हिऱ्यापेक्षा किंमत जास्त आहे बरं का. खरंच बरं दाजी, मला म्हणजे असं ऊर भरून आला आणि आता असं वाटायला लागलं की हाय वारीचा मोमेंट झालाय असं वाटायला लागलं आता. आता तर वाटायला लागलं आज एकादशी आहे, माहितीये का. मस्त वाटलं बरं दादा तुमचं एकदम स्वभाव.
धन्यवाद दादा.
अशी माणसं खूप कमी असतात बरं का.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आला, आम्हाला मन भरून आलं आमचं. तुम्ही पांडुरंग भेटलं झालं आम्हाला.
नाही, अरे बापरे, एवढं नाही.
ती दादा भेटली.
आता तुम्ही आला, गाठ पडली आमची बी. महेश भाऊ आला आमची, मला वाटतं दुसऱ्यांदा गाठ इथं गाठ आहे पंढरपूर.
हा, पंढरपूरात दुसरी वेळ गाठ पडली.
पडते. पंढरपूरला आलं की गाठ पडते, दाजींची बी पडते. इथं पंढरपूरात बरेच जण आहे ती. फोन नेटवर्क नसल्यामुळे बऱ्याच जणांना भेटणं शक्य नाही. कोणी त्या पाड्याला आहे, कोणी इकडे आहे, कोणी इकडे आहे. आता कुठे जायचं, पड्याला पास करून जायचं म्हणजे सोपं नाही. दमलोय, थकलोय, चालू.
भरपूर भरपूर रील स्टार युट्यूबर सध्या इथं आलेत बरं का पंढरपूरमध्ये, सारखं कंटिन्यू कॉल चालू आहे.
चांगलं तरी.
पण असं झाले की भेटणं मुश्किल आहे मित्रांनो, कारण मेन गर्दी या ठिकाणी गेलं का परत नेटवर्क येत नाही, हे होत नाही.
लय प्रॉब्लेम.
पण जाऊ दे, आता ही भेट झाली हीच लय आपल्याला भारी वाटलं बरं का, काही विषय नाही.
असू दे.